नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते maxwoman मध्ये. आपल्या अवतीभोवती जेव्हा आपल्याला आपल्याशीच रिलेटेड अनेक प्रश्न दिसतात तेव्हा हे प्रश्न घेऊन आपण कुठल्या तरी व्यवस्थेकडे जातो आणि त्या व्यवस्थेला हे प्रश्न सोडवायला सांगतो. पण जेव्हा व्यवस्थेतील लोकच जर प्रश्न तयार करत असतील तर ते प्रश्न घेऊन कुठे जायचं? तुम्हाला वाटत असेल आज प्रियदर्शिनी काय प्रश्न घेऊन बसलीये, तर आजचा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे pooja khedkar यांच्या निमित्ताने उपस्थित झालेले अनेक प्रश्न. pooja khedkar या खरं तर प्रशिक्षणार्थी I S आहेत, मात्र त्यांच्याबद्दल विविध पद्धतीच्या अफवा म्हणता येतील किंवा बातम्या म्हणता येतील या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय. पण प्रशिक्षणार्थी असलेले I S जे आहेत त्यांना नक्की कुठल्या प्रकारच्या सुविधा मिळतात आणि एकदा तुम्ही I S झालात तर खरंच प्रशासन जे आहे ते तुमचे नखरे उचलतात का, या सगळ्या प्रश्नांचा वेध घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अर्थात या प्रश्नांवर मला असं वाटतं mahesh zagde हे जास्त चांगल्या पद्धतीनं प्रकाश टाकू शकतात. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं. महेश सर, तुम्ही स्वतः माजी सनदी अधिकारी राहिलेला आहात आणि केवळ माजी सनदी अधिकारी नाही तर चर्चेतले माजी सनदी अधिकारी असं म्हणायला हरकत नाही. अनेक डिसिजन जे आहे ते कॉन्ट्रोवर्शियल म्हणता येतील, महत्वाचे निर्णय जे आहेत अशा पद्धतीनं तुमची एकंदरीत कारकीर्द तुमची झालेली आहे. pooja khedkar यांच्या निमित्ताने आता माध्यमांमध्ये जे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्यातला एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे की प्रशिक्षणार्थी I S म्हणजे हे नक्की प्रकरण काय आहे?
प्रियदर्शिनी, यामध्ये असं आहे की दरवर्षी या देशामध्ये या देशाचं राज्य शकट चालवण्यासाठी, शासन चालवण्यासाठी एक उच्चस्तरीय प्रशासकीय व्यवस्था चालवण्यासाठी अखिल भारतीय सेवा अशा सर्वसाधारणपणे अठ्ठावीस एकोणतीस सेवा आहेत, त्यासाठी एक कंबाईन एकत्रित परीक्षा घेतली जाते आणि या परीक्षेसाठी सर्वसाधारणपणे बारा ते तेरा लाख ग्रॅज्युएट्स मिनिमम, त्याला ग्रॅज्युएट हे हे आहे गरजेचं असतं, त्याला अपियर होतात आणि त्यापैकी सुमारे नऊशे ते हजार हे अशा वर्ग अ आणि वर्ग ब यामध्ये ते सिलेक्ट होतात. त्यामध्ये वर्ग ए मध्ये आपल्याला माहितीप्रमाणे I S, I P S, Indian Foreign Service, Indian Revenue Service असे त्यामध्ये येतात आणि या तेरा लाखामधून मग एकशे चाळीस ते एकशे पन्नास I S अधिकारी त्यामध्ये सिलेक्ट होतात. आता हे I S अधिकारी सिलेक्ट झाल्यानंतर की केवळ परीक्षा दिली आणि तुमची फार प्रगल्भता प्रगल्भ बुद्धिमत्ता आहे, कारण ही परीक्षा फार रिगरस असते आणि रिगरस असण्याबरोबरच तेरा लाखामधून तुम्ही येतात म्हणजे त्याचं ते क्रीमच वरता आलेलं असतं. तेरा लाखामधून फक्त एकशे चाळीस म्हणजे पर्सेंटेज हा फ्रॅक्शन असतो, त्यामुळे ते फार प्रगल्भ बुद्धिमत्तेचे असं समजलं जातं, असं कयास असतो.
आता हे आल्यानंतर काही केवळ बुद्धिमत्ता चाल असून चालत नाहीये, पण त्यासाठी तुम्हाला हे राज्य शकट चालवण्यासाठी त्याच्यासाठी प्रशिक्षणाची गरज असते की हे कसं चालवायचं. आणि यासाठी मग त्याचं हे करताना की त्यांना सुरुवातीला प्रशिक्षण देण्याचं एक कायद्यात किंवा नियमातच तरतूद आहे. आणि एकोणीसशे चोपन्नला प्रोबेशनचे म्हणजे परिवीक्षाधीन कालावधी म्हणजे तुमच्या प्रशिक्षणाचा काला कालावधी असावा तो असावा. ज्या देशात जे सहा हजार सातशेच्या दरम्यान I S अधिकारी असतात त्या सर्वांना या प्रशिक्षणामधून जावं लागतं. आणि हे प्रशिक्षण सध्याच्या स्कीमप्रमाणे त्या स्कीम बदलत राहतात, सात फेजेसमध्ये असतं. आता पहिल्या या सात फेजेसमध्ये पहिले दोन फेज फेजेस जे आहेत ते ह्या प्रोबेशनमध्ये होतात, म्हणजे पहिल्या दोन वर्षामध्ये होतात. म्हणजे एखादा अधिकारी याच्यामध्ये उत्तीर्ण झाला किंवा त्याचं सिलेक्शन झालं तर मग त्यांना त्याच्यामध्ये तो पहिले दोन वर्ष हे त्यांना शैक्षणिक म्हणजे प्रशिक्षणाचा काळ हे करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये दोन फेजेस, पहिली फेज जी असते त्या फेजमध्ये लाल बहादूर प्रशासकीय अकॅडमी आहे दिल्ली मसुरीला, तिथे ट्रेनिंग होतं. त्यानंतर एक दुसरं ट्रेनिंग जे असतं फेज असते ती पण तिथेच होते याच्यामध्ये मसुरीलाच. आणि मध्ये एक सँडविच असं एक ट्रेनिंग असतं एक वर्ष, ते जिल्ह्याच्या स्तरावरती असते किंवा राज्य स्तरावरती असतं. याच्यामध्ये असं आहे की जे I S अधिकारी सिलेक्ट होतात, त्यांची निवड होते, ते केंद्र शासनाचे नसतात, ते प्रत्येक राज्याला दिलेले असतात आणि मग प्रत्येक राज्याला ते वाटून दिलेले असतात. केंद्र शासनाचा स्वतःच असा असं एकही I S अधिकारी नसतो, त्यामुळे वाटून दिलेले अधिकारी मग पहिल्या वेळेस ज्यावेळेस ते सुरुवातीला सिलेक्शन झाल्यानंतर अकॅडमीमध्ये येतात, अकॅडमीमध्ये आल्यानंतर सर्व जे ह्याच्या वेगवेगळ्या सेवा आहेत I S, I P S, I R S, त्यांचं बेसिकली एक फाउंडेशन कोर्स होतो. त्यानंतर मग विशिष्ट अशा प्रत्येकासाठी वेगवेगळे कोर्सेस असतात, यामध्ये इंडियन पॉलिटिक्स, इकॉनॉमिक्स वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग मधला पिरियडमध्ये आणखी त्यांना भारत दर्शन म्हणजे भारताची माहिती प्रत्यक्ष तिथे जाऊन त्यांना देण्यात येते आणि ते सुद्धा फार अतिशय चांगल्या पद्धतीने दाखवलं जातं की भारताचा परंपरा काय आहे, भारताचा इतिहास काय आहे, भारताची भौगोलिक काय परिस्थिती असेल पूर्ण देशाचं. कारण एका राज्यातून आलेल्या अधिकाऱ्याला देश चालवायचा असतो आणि त्यामुळे त्याला केवळ त्याच्या राज्याचं किंवा त्याच्या जिल्ह्याचाच माहिती असता कामा नये, तर पूर्ण देशाची माहिती असते, म्हणून त्याला तिथे ट्रेनिंग दिलं जातं, भारत दर्शन केलं जातं. आणि पुन्हा एकदा मग असे तुम्हाला संविधान वगैरे, इकॉनॉमिक्स याचे आणखी तिथे कोर्सेस होतात. हे कोर्सेस झाल्यानंतर त्यांना मग जिल्ह्यामध्ये पाठवलं जातं. आता जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांना काही केवळ असं काही पद दिलं जात नाही, ते परिवीक्षाधीन कालावधीमध्ये त्यांनी काम करायचं असतं. काम करायचं असतं म्हणजे की त्यांनी फक्त ऑब्झर्वेशन करायचं असतं की कामकाज कसं चालतं. म्हणजे तुमचं तिथे तलाठ्यापासून ते ग्रामसेवकापासून ते पोलीस स्टेशन, तुमचे सुप्रिटेंडेंट पोलीस, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जमीनच्या बाबतीमध्ये मोजणीच्या अधिकारी, ह्या सगळ्यांच्या बरोबर त्यांनी खरं म्हणजे अटॅचमेंट असतं. या अटॅचमेंट बरोबरच काही दिवस, काही आठवडे तहसीलदार म्हणून प्रत्यक्ष काम करायला त्यांना संधी मिळते. काही ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष बीडीओ म्हणून, गटविकास अधिकारी म्हणून संधी मिळते आणि उपविभागीय अधिकारी म्हणजेच डेप्युटी कलेक्टर रेव्हेन्यूच्या बाबतीमध्ये त्यांना ते कामकाज मिळतं. काही ठिकाणी त्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी एखादी नगरपालिका असेल तिथे चार आठवड्याचं काम करायला मिळतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग राज्य पातळीवरती सुद्धा ते जातात. सचिवांचं कसं काय कामकाज चालतं, director general of police, police महासंचालकाचं कसं आहे ते ऑब्झर्व करत असतात. आणि हे सगळं ऑब्झर्व केल्यानंतर मग ते पुन्हा मसुरीला जातात. मसुरीला गेल्यानंतर तिथे डीब्रिफिंग होतं आणि त्याच्यामध्ये मग ते तिथे काय शिकले, त्यांचे काय अनुभव आलेले आहेत आणि अनुभवातून मग अजून आणखी काय करताना शक्य आहे, हे डीब्रिफिंग सेशन होतं. एक एक दोन आठवडे चालतं आणि त्यानंतर मग त्यांना त्यांचा अहवाल द्यावा लागतो काय झालेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर मग पुन्हा एकदा त्यांना थोडंसं वरच्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं की आता तुम्हाला पुढचे आठ दहा वर्ष जे काही गरजेचं पडणार आहे तुमचे नॉलेज, त्याच्यासाठी तिथे त्यांना तशा प्रकारचे कोर्सेस आणि मॉड्यूल्स तयार केलेले असतात. हे झाले पहिल्या पहिल्या एक आणि दोन फेजचं. आणि मग हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर, तिथे परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे आणखी एक परीक्षा असते, ती उत्तीर्ण झाल्यानंतर मग पुन्हा ते प्रत्येक राज्याकडे येतात. राज्यामध्ये आल्यानंतर मग प्रत्येक राज्याच्या याच्याप्रमाणे काही त्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी, काही ठिकाणी प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास अशा पद्धतीचे पोस्टिंग देतात. ते पोस्टिंग झाल्यानंतर मग मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि मग जिल्हाधिकारी असं करत ते वरती मुख्य सचिवापर्यंत जाऊन पोहोचतात. पण प्रोबेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा असतो की तुम्ही जितकं काही शिकता येणं आहे ते शिकावं, जितके काही प्रोसेसेस आहेत त्या शिकाव्यात आणि जितकं काही तुम्हाला पब्लिकला काय पाहिजे असतं ते तुम्ही ऑब्झर्वेशन करायचं असतं. खरं म्हणजे की हा काळ इतका महत्त्वाचा असतो की नंतर तुम्ही एकदा सर्व्हिसमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिलेलंच काम करायचं असतं. पण हा कालावधी असा असतो जिल्ह्याचं पोस्टिंगचं की तुम्ही लोकांना काय पाहिजे आणि मग तुमच्या करिअरमध्ये पुढच्या पस्तीस चाळीस वर्ष तुम्ही कसं तुमचं करिअर हे करायचं आहे यावरती ते ऑब्झर्वेशन असतं आणि त्याच्यामुळे तुमचा एक पर्सनॅलिटी बनते, तुम्ही काय होता ते. त्यामुळे हा काळ माझ्या दृष्टीने अतिशय क्रिटिकल, अतिशय महत्त्वाचा आणि स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासारखा हा काळ असतो.
अतिशय उत्तम पद्धतीनं सर तुम्ही सांगितलंय. पण आपण बघतोय की एमपीएससी आणि UPSC ह्या दोन्हीही परीक्षांना, म्हणते मी, परीक्षा पास झालं तर त्याच्यानंतरची वेगळी गोष्ट आहे, पण त्या परीक्षांना सुद्धा आता एक प्रकारचं ग्लॅमर आपल्याला येताना दिसतंय. आणि त्याबरोबरीनं जेव्हा हे परीक्षार्थी पास होऊन जेव्हा अधिकारी होतात तेव्हा आपण बघतोय की पूजा खेडकरांच्या निमित्ताने असं सांगितलं जातंय की त्या सतत कुठल्या ना कुठल्या प्रकारचे डिमांड करत होत्या, स्वतःच्या हाताखाली असलेला स्टाफ वाढवावा, त्यानंतर सिनियर्सची केबिन चोरणं म्हणा किंवा पळवणं म्हणा, फर्निचर त्यांच्या अपरोक्ष त्या गोष्टी काढणं, लाल दिव्याचा अट्टहास करणं स्वतःच्याच गाडीवर, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारचे त्या डिमांड करतायत असं सांगितलं जात आहे. या सगळ्यामध्ये खरंच प्रोबेशन पिरियडवर असलेल्या विद्यार्थ्याला म्हणत आपण विद्यार्थीच त्यांना खरं तर म्हणूया, अशांना ही डिमांड करता येते का नंबर एक, आणि करता येत असेल तर ती कशी, आणि जर नाही तर अशा पद्धतीनं एखाद्या अधिकाऱ्याचा जो ऑलरेडी अधिकारी झालेलाही नाहीये, तो ट्रान्झिशनचा काळ आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं, अशा वेळेला एखाद्या प्रशिक्षणार्थीची इतकी हिंमत कशी होते की इतक्या प्रकारचे अधिकार, म्हणजे लाल दिवा हा खरं तर अधिकारच म्हणावा लागेल, एक मोठा अधिकार आणि त्याबरोबरीनं जबाबदारीही असते, पण त्याचीही डिमांड केली जाते, इतकी हिंमत कशी धजावते एखाद्याची?
नाही, मला वाटतं की याच्यामध्ये जे जे काही आता प्रियदर्शिनी तुम्ही सांगितलं त्यामध्ये निश्चित काय घडलेलं आहे मला त्याची माहिती नाही आणि त्यामुळे मी माझ्या एका एक्स पोस्टमध्ये असं म्हटलेलं आहे की हे जर असं असेल, समाज माध्यमावरती आलं असेल आणि माध्यमावरती आलं असेल, हे निश्चितपणे याची चौकशी झाली पाहिजे. आणि हे चौकशी झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोलात जाऊन हे काय आहे याची वस्तुस्थिती समोर आणून मग जर चुकीचं असेल तर विनाकारण which Hunt करू नये त्या मुलीची, आणि पण खरंच असेल तर मग कारवाई व्हावी, अशी माझी स्पष्ट भूमिका मी त्यामध्ये घेतलेली आहे. आता प्रशिक्षणार्थी हा अधिकारी म्हणजे म्हणायला असतो, तो खरा प्रशिक्षणार्थी असतो. अधिकारी कसा होतो, एखाद्या कायद्यामध्ये समजा जिल्हाधिकारी असेल त्याला कायद्यामध्ये अधिकार येतात की काही मंजुरी देणं, काही करणं, प्रत्येक अधिकाऱ्याला त्याचे पोस्टिंग मिळाल्यानंतर त्या अधिकाऱ्याच्या कायद्यातले अधिकार त्याला दिलेले असतात. प्रशिक्षणार्थी असे काहीही अधिकार नसतात. फक्त ज्यावेळेस तो तिथे त्याला अटॅचमेंट मिळेल गट विकास अधिकारी म्हणून किंवा तहसीलदार म्हणून किंवा उपविभागीय अधिकारी म्हणून, त्यावेळेस जे काही अधिकार असतील तेवढे त्याच्यापुरतेच असतात. पण बाकी असे कुठलेही अधिकार त्याला उपजत, त्याला मी असं उपजत म्हणेल, सेवेमध्ये आले की उपजत अधिकार येत नाहीत, ते पदामुळे अधिकार येतात. अधिकार हे पदाला असतात. केवळ I S मध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्ही आले म्हणून तुम्हाला अधिकार प्राप्त होत नाही, ते कायमस्वरूपी पदाचे अधिकार आणि घटनेची अशी तरतूद आहे, संविधानामध्ये तसं दिलेलं आहे. दुसरं असं आहे की जे काही आता मागण्या करण्यात आल्या होत्या, खरं म्हणजे की हे मला वाटतं अपवादात्मक, मी पहिल्यांदा असं ऐकतोय की असं एखादा प्रशिक्षणार्थी असं डिमांड करू शकतो, हे मला एक कल्चरल शॉक आहे की असं असं कधी होत नाही. कारण कसं आहे की आपण एका एवढ्या मोठ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधून उत्तीर्ण झालेलो आहोत, एक देशामध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळाली, सेवेची संधी मिळाली आणि धोक्या
आणि आणि ही जी मुलं आहेत, जसं म्हटलंय की क्रीम समजली जातात, बुद्धिमत्ते बुद्धिमान, बौद्धिक दृष्ट्या प्रगल्भ आहेत असं समजलं जातं.
आणि हे समाज भान त्याचबरोबर उपजत समाज भान असतं त्याच्यामध्ये या असणं अपेक्षित आहे. त्यामुळे मला हे काहीतरी असं वाटतं की हे अपवाद असावं, कारण असं मी माझ्या करिअरमध्ये असं कोणी, हां थोडेफार अपवाद आहेत पण इतकं वेळ नाही आहे. आता त्याच्यामध्ये आपण उदाहरण म्हणून जर लाल दिवा किंवा अँबर कलरचा दिवा जे काही असेल तो आहे. हा खरं म्हणजे बॅन झालेला आहे. मी ट्रान्सपोर्ट कमिशनर होतो आणि त्यावेळेस सुद्धा असं होतं की त्यावेळेस ते अलाउड होते, पण काही ठराविक अधिकाऱ्यांनाच होते ते. काय प्रत्येकाला कोणी लाल दिवा लावा आणि अंबर दिवा लावा असं नाही. ते इंडियन मोटर व्हेकल ऍक्टमध्ये ठरवून दिलेलं आहे की कोणी काय लावायचं, माननीय पंतप्रधान की कोणी लावायचं, कोणी कसं लावायचा आणि पोलीस इन्स्पेक्टर लावायचं का नाही. पण नंतर आता तो बॅनच करण्यात आलेला आहे. आता दिवा कुणाला आहे? तो फक्त पोलिसांच्या अधिकाऱ्यांना पण नाही, तो फक्त पोलिसिंगसाठी जे काही तुमच्या लॉ अँड ऑर्डरसाठी जे काही गाड्या असतील किंवा तुमच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या असतील त्यांच्यासाठी, इतर कुणालाही नाही, जिल्हाधिकाऱ्यांना पण नाही आहे, विभागीय आयुक्तांना पण नाही, मुख्य सचिवाला पण नाही आहे. त्यामुळे हा प्रश्नच नाही की दिवा लावणं. त्यामुळे हे जे दिवा लावण्याचं आहे ते खरं म्हणजे की हे क्रिमिनल आहे, याच्यावरती ऍक्शन होऊ शकते, याच्यावरती एफ I R सुद्धा करता येतो की कारण तुम्ही चुकीचं केलेलं आहे. आणि मला वाटतं की पुण्याच्या पोलीस कमिशनरने याच्यामध्ये मी चौकशी करून कारवाई करेल असं म्हटलेलं आहे. पण तिथले आरटीओ काय करतायत? खरं म्हणजे हा कायदा राबवण्याची जबाबदारी ही आरटीओची आहे की ते असं होत असेल. दुसरं की असं सांगितलं जातं की गाडी, खाजगी गाडी आणि ते महाराष्ट्र शासन असं लावता येत नाही, कारण महाराष्ट्र शासनाच्या प्रॉपर्टीवरतीच तुम्ही ते महाराष्ट्र शासन असं असं लावावं लागतं, त्यामुळे असं होत नाही. आणि तुम्हाला जर कार्यालयाचं जर द्यायचं असेल आणि तसं जर खरंच घडलं असेल तर कार्यालय तुम्ही ते प्रशिक्षणार्थी कुठलं कार्यालय आलंय, ते पदाला कार्यालय असतं. मी पुन्हा एकदा महाराष्ट्राला सांगतो की कार्यालय हे पदाला असतं, व्यक्तीला कधीही कार्यालय नसतं. त्यामुळे हे जे आहे ते मी एक अपवाद असं झालं असेल तर हे एक फार अपवादात्मक विचित्र असं हे मानसिकता असावी असं मला वाटतं.
अगदीच, कारण आपण बघतोय की बऱ्याचदा अनेक मुलं मुली जे आहेत ते एमपीएससी UPSC ची परीक्षा हे बऱ्याच वेळेला ते ग्लॅमर, तो अधिकाराचा वापर या याच्यातनं त्या परीक्षेला बसताना आपल्याला दिसत आहे. pooja khedkar यांच्या संदर्भात सांगायला जर झालं तर त्यांची बॅकग्राऊंड जी आहे तर त्यांच्या फॅमिलीतले दोन I S अधिकारी आहेत, अनेक मोठमोठ्या पोस्टवर ते राहिलेले आहेत असं सांगितलं जात आहे. असं असतानाही अशा पद्धतीची मानसिकता असणं आणि त्याची डिमांड करणं हे एक तर आपल्या प्रशासनाचंच म्हणजे याच्या याच्यामध्ये खिल्ली उडवल्यासारखं झालंय असं तुम्हाला वाटत नाही का?
एक आहे की ज्यावेळेस आपण जी पोस्ट आपण होल्ड करतो त्या पोस्टप्रमाणे त्याची जबाबदारी काय आहे हे जाणावी लागते. आणि ह्या आय एसची जबाबदारी इतकी प्रचंड आहे की सहा हजार सातशेच्या दरम्यान सर्वसाधारणपणे या अधिकाऱ्यांना पूर्ण देश चालवायचा असतो. सर्व खाते म्हणजे तुम्हाला कॅबिनेट सेक्रेटरी हा I S S असतो, केंद्र शासनाचे बहुतांश सचिव हे I S असतात, राज्य शासनाचे मुख्य सचिव आणि बरेचसे सचिव, बहुतेक सचिव हे I S असतात. त्यामुळे एकशे बेचाळीस कोटीच्या देशाचं चलनवलन, त्याचा डिफेन्स सुद्धा, त्याची अर्थव्यवस्था, त्याची कायदा आणि सोयी सगळे त्यांच्यावरती जबाबदारी असते. आणि तो पोक्त विचार करून तुमच्यावरती मनावरती दडपण येऊन तसं तुमचा जो व्यवहार आहे, तुमची वागणूक आहे, तशा पद्धतीची पोक्त एक दिवस एक पहिल्या दिवसापासून झाली पाहिजे आणि असावी अशी अपेक्षा आहे.
आता याच्याकडे ग्लॅमर म्हणून जाणारे जर कोणी असतील तर मला वाटतं की त्यांनी कोणी येऊ नये, कारण ग्लॅमरसाठी ही पोस्ट नाही. किंवा तुम्ही काही कुठे तुम्हाला एखाद्या सीमेवरती तुम्ही फार मर्दुमकी गाजवली म्हणून तुम्हाला I S करण्यात आलं असं अजिबात नाही. तुम्हाला हा देश चालवण्यासाठी दिलेली एक संधी आहे आणि ती चांगल्या पद्धतीने तुम्ही करणार आहात. केवळ स्वतःचा काही फायदा आणि मी अमुक केलं असं याच्यामध्ये हा अजिबात नाही. आणि प्रदर्शन तुमचं खरं आहे की हे अलीकडे असं झालेलं आहे, असं काही ठिकाणी वारं वाटलंय की आम्हाला आधी आमचं सिलेक्शन झालेलं आहे, आम्ही याच्यामध्ये आलो आणि आम्ही आता काही करू शकतो. मला वाटतं की हा विचार अतिशय वाईट आहे, कारण याच्यामध्ये असं आहे की हे केवळ चुकीच्या पद्धतीने सिलेक्शन झालं का हे इथपर्यंत थांबत नाही. चुकीच्या पद्धतीने जर झालं असेल तर ते दुसरा एक जो एलिजिबल अधिकारी असेल किंवा उमेदवार असेल त्याच्यावरती अन्याय करून झालं आणि म्हणून त्या विचारावरती अन्याय झाला आणि दुसरं कोणीतरी चुकीची पद्धत म्हणून वापरून आलेलं आहे असं म्हणतो, पण ते माझ्या दृष्टीने ते गौण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे चुकीच्या पद्धतीने प्रशासनामध्ये वरिष्ठ पातळीवर येतात ते देश वाईट पद्धतीनेच चालवणार, याच्याबद्दल काही असं दुसरं मत असायचं काही कारण नाही आहे. देश चालवायचा असेल आणि तुमची उपजच अशी असेल प्रशासनामध्ये येण्याची व तुमची एंट्रीच अशी असेल जर चुकीच्या माध्यमातून आली तर तुम्ही चुकीच्या पद्धतीने चाललात आणि देशासाठी हा एक धोक्याची घंटा आहे. त्यामुळे मला वाटतं की केवळ ह्या घटनेकडे एक न बघता की कुठे या तुमच्या सिलेक्शनमध्ये काही त्रुटी आहेत का, की तुमच्या काही प्रमाणपत्र देण्यामध्ये काही त्रुटी आहेत का, किंवा सिस्टमचा कोणी गैरफायदा घेऊ शकू शक शकेल का, याच्यामध्ये काही त्रुटी आहेत का, हे बघायची गरज आहे. आणि मला वाटतं की गेले पंच्याहत्तर वर्ष देशामध्ये U P S C आणि केंद्र शासनाने हे जे व्यवस्थित चालवलं होतं त्यामध्ये फार काही मला अशा त्रुटी जाणवल्या नाहीत. पण हे उदाहरण बघता आणि जे काही वर्तमानपत्रामध्ये येत आहे ते सगळं बघता मला वाटतं कुठेतरी त्रुटी तयार झालेल्या आहेत किंवा त्रुटी त्याच्यामध्ये काही ठिकाणी अशा पद्धतीच्या त्याच्यामध्ये काही उणीवा ज्या आहेत त्या उणीवाचा गैरफायदा घेण्याची तरतूद प्रत्येकजण त्याचा वापर करतोय, असं काहीतरी घडलेलं आहे. त्यामुळे सिस्टीम करेक्ट करण्याची आज नितांत गरज आहे.
अगदी सिस्टीम कनेक्ट करण्याची आणि रिफ्रेश करण्याची ही गरज आहे. एक खूप मोठा आणि महत्वाचा आरोप जो आहे तो केला जातोय तो म्हणजे की अंधत्वाचं फेक Certificate त्यांनी दिलंय आणि त्या आधारावर त्यांनी रिझर्वेशन घेतलंय असंही सांगितलं जात आहे. ज्याच्या याच्यामध्ये आणखीनही याच्या याच्यामधले खरं तर थोडेसे कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि ते म्हणजे की OBC मधनं नॉन क्रिमिनल लेअर कॅटेगरी मधनं त्यांनी ही रिझर्वेशन आणि ही पोस्ट जी आहे ती घेतली असं सांगितलं जात आहे. आता याच्यातले आपण बघतोय की आरक्षणाचा मुद्दा हा खरं तर खूप तापलेला असताना अशा वेळेला अशा काही घटना समोर येणं आणि अंधत्वाचं Certificate देऊन पास होणं किंवा आरक्षित जागा घेणं हे खरंच इतकं सोपं आहे का?
मी खरं म्हणजे की या उमेदवारांना अजिबात दोष देणार नाही या सगळ्या गोष्टींमध्ये, की कोणी जर असं काही करत असेल तर, आणि ते करणारच. जिथं तुम्हाला हा मनुष्य स्वभाव आहे आणि आपण गेले चार पाच हजार वर्ष जर बघितला की ज्याला ज्याला संधी मिळाली त्या त्यावेळेस त्यांनी संपूर्ण समाजाचं वाटोळं करण्या केलेलं आहे जिथे संधी मिळते तिथे. त्यामुळे अशी संधी मिळणार नाही ही बघण्याची जबाबदारी ही यंत्रणेची असते, ही शासनाची असते. आता उदाहरणार्थ समजा जर अंधत्वाचं Certificate घेऊन जर होणार असेल आणि आता वर्तमानपत्रात आणि काही प्रसारमाध्यमात आले की अजून मेडिकल टेस्टच पाच सहा वेळेस सांगून सुद्धा एम्समध्ये ते झालेली नाही. मला असं वाटतं की फार सिंपल आहे की तुम्ही कसं आहे की देश चालवण्यासाठी सहा हजार सातशे पैकी एक असणार आहात आणि अशा वेळेस तुम्हाला मग या देशामध्ये तुम्ही अंध आहेत किंवा नाहीत हे तपासण्याची तुमच्याकडे यंत्रणाच नाही का? बरं, समजा यंत्रणा असेल तर मग नियुक्ती देण्यापूर्वी हे सगळं बघूनच मग नियुक्ती दिली पाहिजे का अगोदर नियुक्ती द्यायची आणि नंतर मग हे तपास करत बसायचं? मला वाटतं की कुठेतरी घोडं पेंड खात आहे. दुसरं असं आहे की आता OBC च्या Certificate बाबत नॉन क्रिमी लेअर म्हणजे आठ लाखा वर्षापेक्षा कमी ज्याचं जास्त उत्पन्न असेल त्यालाच नॉन क्रिमी लेअर Certificate मिळतं.
आणि दुसरीकडे त्यांच्या वडिलांचं जे इलेक्शनचं ॲफिडेव्हिट Certificate आहे त्याच्या याच्यावर त्यांची चाळीस करोडची प्रॉपर्टीचं डिक्लरेशन जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. मग अशा वेळेला म्हणजे जी डिक्लेअर केलेली प्रॉपर्टी आहे.
त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की यामध्ये जे नॉन क्रिमी लेअर Certificate ते तर प्रयत्न करणारच, पण ज्या अधिकाऱ्याने दिलेलं आहे त्या अधिकाऱ्यांना खरं तर अगोदर सस्पेंड करून त्याची चौकशी केली पाहिजे, त्याच्यावरती क्रिमिनल केस केली पाहिजे की कारण तुम्ही देश तुम्ही नुसतंच ते चुकीचं Certificate देत नाही आहात, तुम्ही देशाच्या मध्ये अशी कीड उत्पन्न करण्यासाठीचे ते फॅसिलिटेट करतात आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा थोडंसं केंद्र शासनाने याच्यामध्ये विचार केला पाहिजे आणि राज्य शासनाने विचार केला पाहिजे की क्रिमी लेअर, आता एखाद्याची प्रॉपर्टी समजा शंभर कोटी आहे आणि त्यांचं उत्पन्नच काहीच नाही, असं असं शक्य होईल का? जरी बँकेचं जरी असेल तरी बँकेमध्ये तुम्हाला व्याज मिळणारच आहे, पण याच्यामध्ये कुठेतरी असे फिल्टर्स त्यांनी लावले पाहिजेत आणि हे फिल्टर्स लावून झाल्यानंतर आणि सगळे तावून सुलाखून त्याची खात्री पटल्यानंतरच मग त्याच्यामध्ये नियुक्तीपत्र दिलं पाहिजे. हे मला वाटतं की या उदाहरणाच्या माध्यमातून केलं पाहिजे. पूर्वी असं होत होतं. मी सुद्धा जिल्हाधिकारी म्हणून सिलेक्शन कमिटीचा चेअरमन असायचो आणि तिथे आम्ही क्लास थ्री आणि क्लास फोरचे सिलेक्शन करायचो. त्यावेळेस आम्ही ते सगळं बघितल्यानंतरच मग त्यांना नियुक्ती देण्याचं सगळं करायचं. असं अगोदर असं कधी होत नव्हतं. पण आता हे नवीन काय चाललंय मला माहिती नाहीये आणि याच्यामध्ये मग जर सुधारणा परत सिस्टीम परत रिग्रेस होत चालली असेल, खालावत चालली असेल, तर पुढा कुठेतरी त्याला मला वाटतं की ती सुदृढ करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
अगदीच या प्रकरणावरचे महत्वाचे अपडेट्स म्हणजे की हे सगळं प्रकरण जेव्हा माध्यमांमध्ये गाजलेलं आहे तेव्हा स्वतः पीएमओच्या ऑफिसमधनं या सगळ्या प्रकरणावर एक रिपोर्ट मागितला गेलेला आहे. कदाचित याच्या काही काळामध्ये या सगळ्यामध्ये सुधारणा होऊ शकेल, पण खूप मुलं जी आहेत ती एमपीएससी युपीएससीच्या परीक्षांना आशा लावून बसलेली असतात. अगदी ग्रामीण भागातनं, मराठवाडा, विदर्भ इथनं मुलं एक आशेचा किरण म्हणून या सगळ्या व्यवस्थेकडे बघतात. पण जेव्हा अधिकारीच अशा पद्धतीनं वागतात तेव्हा खूप मोठे प्रश्नचिन्ह खरं तर निर्माण होतात. पण मला असं वाटतं हे अधिकारी जे आहेत ते अतिशय कमी प्रमाणात आहेत. इतरही अधिकारी बघतो आपण जे अनेकांना रोज मदत करताना आपल्याला दिसतात. त्यामुळे एकावरून भातावरून खरं तर शीतावरून भाताची परीक्षा करू नये खरं तर, पण ती आपण करतो तर ते आपण टाळलंही पाहिलं पाहिजे. आणि हे सगळी सिस्टीम मुळात कशी काम करते आणि त्याच्यातले दोष कसे आहेत, महेश सर यांनी तुम्ही या सगळ्या प्रश्नांवर तुम्ही प्रकाश टाकला त्याबद्दल धन्यवाद. आपण इथेच थांबूया.
Thank you.